प्रभाग 3 मध्ये अनेक दिग्गज चेहरे म्हणजे महाविकास आघाडीतील इच्छुक आहेत आणि अशा वेळेला आपल्यासारखा एक नवखा चेहरा आहे, तर तुम्हाला कसं वाटतं की बाबा तुम्हाला संधी मिळेल म्हणून?
आमचे सर्वस्व आदरणीय शरद पवार साहेब यांनी सांगितले की 50% तरुणांना चान्स द्या आणि 50% ज्यांचा बॅकग्राऊंड राजकारणी नाही अशा लोकांना चान्स द्या. तर सर्व गोष्टी माझ्या बोलतो ना व्याकुल आहेत आणि आमचे जिल्हाध्यक्ष सतीश पाटील साहेब यांनी माझं समाजकर्म म्हणून सांगितले, तू तयारी करत राहा आणि मी तयारी करतच आहे. आणि पुढचं बघूया, जे पक्षश्रेष्ठी ठरवतील कसं काय करतात ते त्या हिशोबाने आपण पुढं बघूया कसं समीकरण जुळतात ते.
आपणच म्हणलं की बाबा कसे समीकरण दिलतात ते पाहूया, पण असं असलं तरी म्हणजे चारच लोकांना संधी मिळणार, म्हणजे या संपूर्ण वार्डमध्ये जर महाविकास आघाडी असली तर 4 लोकांना संधी मिळणार आहे, 4 चेहरे असतील आणि त्या 4 चेहऱ्यामध्ये जर तुम्ही नसले, म्हणजे तुम्हालाच जर संधी नाही मिळाली तर मग काय?
बरोबर. तसं तर माझे सहकारी बोलतात की आपण अपक्ष लढण्याची पण तयारी ठेवू, पण आमचे जिल्हाध्यक्ष सतीश पाटील साहेब तर मला वाटत नाही की ते अपक्ष लढण्याची वेळ आणून देतील आणि मला खात्री आहे का ते काही ना काही चांगला माझ्यासाठी निर्णय घेतीलच.